लिंग विचार. नामाच्या रूपावरून ते नाम पुरुष जातीचे की स्त्री जातीचे आहे की दोन्हीपैकी कोणत्याच जातीचे नाही असे ज्यावरून समजते त्याला लिंग म्हणतात. लिंग प्रकार: पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग. पुल्लिंग. पुरुष जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दाला पुल्लिंग शब्द म्हणतात. तो या सर्वनामाने पुल्लिंगी शब्दाचा उल्लेख होतो. उदाहरणार्थ, तो डबा, तो वर्ग, तो कचरा, तो मुलगा. स्त्रीलिंग. स्त्री जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दाला स्त्रीलिंगी शब्द म्हणतात. ती या सर्वनामाने स्त्रीलिंगी शब्दाचा बोध होतो. उदाहरणार्थ, ती नदी, ती आमराई, ती आजी, ती वीज. नपुसकलिंग. ज्या नामावरून पुरुष किंवा स्त्री यापैकी कोणत्याच जातीचा बोध होत नाही त्या शब्दाला नपुसकलिंगी शब्द म्हणतात. ते या सर्वनामाने नपुसकलिंगी शब्दाचा बोध होतो. उदाहरणार्थ, ते पुस्तक, ते झाड, ते कपाट, ते लेकरू. लिंग ओळखा हा प्रश्न असेल तेव्हा दिलेल्या शब्दापूर्वी, नामापूर्वी तो, ती, ते हे सर्वनाम लावल्यास नामाचे रूप लक्षात येते. उदाहरणार्थ, खालील नामांचे लिंग ओळखा. हवामान, छटा, शब्द, मन. या प्रत्येक नामाला आपण तो, ती, ते हे सर्वनाम लावूयात. ते हवामान नपुसक लिंग, ती छटा स्त्रीलिंग, तो शब्द पुल्लिंग, ते मन नपुसक लिंग. काही नामांची आपण पुल्लिंगी व स्त्रीलिंगी रूपे पाहूयात. राजपुत्र, राजकन्या, कवी, कवयित्री, लेखक, लेखिका, श्रीमान, श्रीमती, कोकिळ, कोकिळा, वाघ, वाघीण. वचन. जवळ वस्तू एक आहेत की अनेक आहेत ही संख्या दाखवण्याच्या शब्दाच्या गुणधर्मास वचन म्हणतात. वचनाचे प्रकार: एकवचन, अनेक वचन. मराठीत एक वचन व अनेक वचन अशी दोन रूपे असली तरी काही शब्दांच्या बाबतीत अनेक वचनात शब्दांची रूपे बदलत नाहीत.
एक वचन. नामाच्या रूपावरून एका वस्तूचा बोध होतो तेव्हा त्यास एक वचन म्हणतात. उदाहरणार्थ नदी, गाय, पुस्तक. अनेक वचन. नामाच्या रूपावरून जेव्हा एकापेक्षा अधिक संख्येचा बोध होतो तेव्हा त्यास अनेक वचन म्हणतात. उदाहरणार्थ नद्या, गायी, पुस्तके. काही शब्दांचे एकवचन व अनेकवचन रूप बदलत नाही. उदाहरणार्थ डोंगर, दगड, माहिती इत्यादी. वचनात लिंगभेदाप्रमाणे होणारे बदल. आकारांत पुल्लिंगी नामाचे अनेक वचन एकारांत होते. राजा, राजे, फळा, फळे, काटा, काटे, दरवाजा, दरवाजे. आकारांत शिवाय इतर सर्व पुल्लिंगी नामांची रूपे दोन्ही वचनात सारखीच असतात. उदाहरणार्थ दिवस, दिवस, सैनिक, सैनिक, शिक्षक, शिक्षक, लाडू, लाडू. अकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन केव्हा आकारांत तर केव्हा इकारांत होते. तार, तारा, लाट, लाटा, बहीण, बहिणी, किंमत, किमती. इकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन बहुधा याकारांत होते. सुई, सुया, बी, बिया, भाकरी, भाकऱ्या, भुवई, भुवया. उकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन वाकारांत होते. उदाहरणार्थ सासू, सासवा, जाऊ, जावा. अपवाद आहे वस्तू, वस्तू, झाडू, झाडू. नपुसकलिंगी नामांची वचने. अकारांत व उकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन एकारांत होते. उदाहरणार्थ गाव, गावे, झाड, झाडे, फळ, फळे, वासरू, वासरे. एकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन इकारांत होते. उदाहरणार्थ गाणे, गाणी, केळे, केळी. अपवाद धातूंचा सोने, सोने, तांबे, तांबे.
प्रत्येक प्रश्नातील वेगळ्या वचनाचा शब्द ओळखा. प्रश्न 1, खांब, दार, मजला, माकड. यापैकी दार, मजला, माकड या नामांची अनेक वचनी रूपे बदलतात, परंतु खांब या नामाचे रूप तेच राहते. त्यामुळे उत्तर आहे खांब. प्रश्न 2, पेरू, चिकू, फणस, केळे. यापैकी पेरू, चिकू, फणस यांची अनेकवचनी रूपे तेच राहतात, परंतु केळे या नामाचं अनेकवचनी रूप केळी असे होतं. त्यामुळे उत्तर आहे केळे.